नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कळवण जात आहे उन्हाळी, आवक आलेली चौदा हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी जात आहे लोकल, आवक आलेली चार क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे दहा रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ जात आहे लोकल, आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले एक बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली चार चारशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले दोन हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव जात आहे लाल, आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरपूर जात आहे लाल, आवक आलेली त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली चौदा हजार सहाशे एक्केचाळीस एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. पुढची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले अडीच हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली तीन हजार पाचशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले अकराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. पुढची बाजार समिती अकोला, आवक आलेली तीनशे सात क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली चार हजार एकशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.